नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला फ्लॉवर बटाट्याची लपथपी अशी रस्सा भाजी करून दाखवणार आहे. अशी फ्लॉवर बटाट्याची लपथपी रस्सा भाजी तुम्ही एकदा करून पाहिली तर याच्यापुढे हॉटेलची भाजीसुद्धा फिकी पडेल. चला तर मग फ्लॉवर बटाट्याची लपथपी भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. 2 कप फ्लॉवर तुऱ्यासहित चिरून घेतलेला आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून त्याच्या त्रिकोणी फोडी करून पाण्यात घालून ठेवायच्या आहेत. तेल, 3 उकडलेल्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. 1 मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, पाव कप सुक्या खोबरे खिसून भाजून त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला. कढईमध्ये 3.5 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये फ्लॉवरचे तुकडे घालूया. फ्लॉवर तेलामध्ये छान तळून घेऊया. फ्लॉवर तेलामध्ये असा तळून घेतल्यामुळे त्याचा उग्रवास येत नाही आणि भाजीसुद्धा आपली चविष्ट होईल. 3 ते 4 मिनिटांनंतर फ्लॉवर आपला छान तळून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढूया. आता याच तेलामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालूया. बटाट्याच्या फोडीसुद्धा तेलामध्ये छान तळून घेऊया. बटाट्याच्या फोडी तेलामध्ये छान तळून झाल्यानंतर बाजूला काढूया. भाजीला तेल थोडं जास्त वाटत आहे म्हणून याच्यातील थोडं तेल मी कमी करत आहे. आता याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, आले लसूण पेस्ट घालूया. आले लसूण पेस्ट थोडीशी भाजून घेऊया. आले लसूण पेस्ट भाजून झाल्यानंतर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला घालूया आणि एखादा मिनिट भाजून घेऊया. मसाले भाजलेल्याचा खमंग वास सुटायला लागलेला आहे. वाटलेले सुके खोबरे घालूया आणि मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर टोमॅटोची प्युरी घालूया. टोमॅटोची प्युरी मसाल्यामध्ये आपण शिजवून घेऊया.
5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. टोमॅटोची प्युरी छान शिजलेली आहे. याच्यामध्ये आता तळून ठेवलेला फ्लॉवर आणि बटाट्याच्या फोडी घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात 2 ग्लास पाणी घालूया आणि हलवून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया आणि गॅसची आच मोठी करूया. उकळी आल्यानंतर गॅसची आच कमी करून मध्यम आचेवर हा फ्लॉवर बटाट्याचा रस्सा आपण शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर रस्स्याला उकळी आलेली आहे. गॅसची आच मध्यम करूया. 10 मिनिटे झाल्यानंतर फ्लॉवर आणि बटाटा शिजलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करूया. फ्लॉवर बटाट्याची लपथपी रस्सा भाजी रोटी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही फ्लॉवर बटाट्याची लपथपी भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.